मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. राजकारणामध्ये सतत चमत्कार होत असतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज एक मोठा चमत्कार झाला. एका व्यासपीठावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आले. या प्रसंगाचं वर्णन स्वतः राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात केलं. राज ठाकरे म्हणाले की जी गोष्ट बाळासाहेबांना जमली नाही, बाळासाहेब ठाकरे यांनाही जी गोष्ट करता आली नाही, ती गोष्ट आज महाराष्ट्राच्या राजकारणात झाली. 20 वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे अध्यक्ष, हे एका व्यासपीठावर आले. राज ठाकरे म्हणाले, बाळासाहेबांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं. याचं श्रेय राज ठाकरे यांनी जसं फडणवीसांना दिलं तसंच त्याचं श्रेय उद्धव ठाकरे यांनीही फडणवीसांना दिलं. उद्धव ठाकरे हे प्रत्येक भाषणामध्ये फडणवीसांबद्दल वेगळा शब्द वापरतात असं दिसतंय. यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी फडतूस, टरबूज हे शब्द देवेंद्र फडणवीसांबद्दल वापरलेले होते. आज उद्धव ठाकरेंनी अनाजी पंत हा शब्द वापरून अनाजी पंतांनी आमच्यातला अंतरपाट जो आहे तो दूर करण्यामध्ये मोलाची मदत केली अशा प्रकारची आपली भावना व्यक्त केली. जे व्हायचंय ते झालं, पण सर्वसामान्य मराठी माणसाला दोन ठाकरे बंधू एकत्र आले याचा मनापासून आनंद झाला. महाराष्ट्रामध्ये जेवढा मोठा इतिहास मराठी माणसांचा आहे तेवढा मोठा इतिहास महाराष्ट्राच्या भाऊबंदकीचा आहे. अशा परिस्थितीमध्ये भाऊबंदकी संपवून दोन मराठी ठाकरे एकत्र आले याचा सर्वसामान्य मराठी माणसाला अतिशय आनंद झाला. आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत, तो म मराठी भाषेसाठी, तो म महाराष्ट्रासाठी आहे असं दोन्ही ठाकरे बंधूंनी जाहीरपणानं सांगितलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते या निमित्तानं खऱ्या अर्थानं सुखावले. राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणामध्ये कडवट मराठीचा पुरस्कार केला. राज ठाकरे यांचं भाषण म्हणजे मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या माय मराठीच्या एका सुपुत्राची कैफियत होती असं म्हणायला हरकत नाही. याच वेळी उद्धव ठाकरे यांनी अतिशय आक्रमक भाषण केलं. उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षावर कडाडून टीका केली. भारतीय जनता पक्ष हा स्वातंत्र्य लढ्यापासून कोणत्याही लढाईत नसतो याचा आवर्जून उल्लेख उद्धव ठाकरे यांनी केला. मुंबई ही भाजपला पाहिजे, ती अदानीच्या घशात घालण्यासाठी पाहिजे, इतकी कडवट टीका उद्धव ठाकरे यांनी यावेळी केली. उद्धव ठाकरे असं म्हणाले की वापरा आणि फेकून द्या असं भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे आणि या धोरणाचा अनुभव मला आणि राज ठाकरे या दोघांना आलेला आहे. आपले अनुभव व्यक्त करत राज आणि उद्धव एकत्र आलेले आहेत. राज आणि उद्धव यांचं एकत्र येणं हे मराठी माणसांना आवडलं असेल, महाराष्ट्राच्या राजकारणावर ही दूरगामी परिणाम करणारी ही घटना घडेल यात शंका नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं, एकत्रपणानं शिवसेनेचं काम करावं ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती. परंतु दोन्ही भावांमधला इगो, दोघांमधली स्पर्धा आणि महत्त्वाकांक्षा यामुळं दोन्ही भाऊ 20 वर्षापूर्वी एकमेकापासून दूर झाले. दोघांना एकमेकांच्या जवळ आणण्याचं काम हे हिंदी भाषेच्या सक्तीनं केलं. मराठी प्रेमामुळं दोन भाऊ एकत्र आले. ही गोष्ट जी आहे ती अतिशय वेगळी गोष्ट राजकारणातली म्हणावी लागेल. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड हे आवर्जून हजर होते. कार्यक्रमाला सुप्रिया सुळे यांनी हजर राहणं म्हणजे सुसंस्कृत राजकारणाचं दर्शन घडवणारी घटना आहे असं म्हणायला हरकत नाही. हा वरळीतला मेळावा संपला. मेळाव्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग, मेळाव्याच्या बातम्या या समाज माध्यमांवर प्रसिद्ध व्हायला लागल्या, न्यूज चॅनलवर दाखवायला लागल्या आणि भारतीय जनता पक्षाचा एक एक नेता जो आहे तो बाहेर यायला लागला. भारतीय जनता पक्षातर्फे प्रवीण दरेकर आणि नितेश राणे हे या मेळाव्यावर टीका करायला आले. टीका करत असताना सुद्धा ही लोकं राज ठाकरेंना सॉफ्ट कॉर्नर दाखवत आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्यावर कडाडून टीका करतायत. राज ठाकरे हे मराठीच्या प्रेमापोटी बोलले असं आवर्जून यांच्याकडून सांगितलं जात आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला बेस नव्हता असं सांगण्याचा प्रयत्न हे करतायत. याचा अर्थ भारतीय जनता पक्षासाठी आजही शत्रू नंबर 1 हे उद्धव ठाकरे आहेत हे नक्की. उद्धव ठाकरे यांनी देखील आम्ही जर एकत्र आलो तर भारतीय जनता पक्षाला उचलून फेकून देऊ शकतो असा आत्मविश्वास या निमित्तानं व्यक्त केलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी आपला शत्रू नंबर 1 कोण आहे हे स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे आणि आपल्या शत्रू नंबर 1 वरच टीका करायची ही गोष्ट जी आहे ती भारतीय जनता पक्षाकडून सुरू झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेली काही वर्षे जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळी, वेगवेगळे प्रकारचे पक्ष जे आहेत ते एकत्र येत आहेत आणि काम करतायत. अशा वेळी राज आणि उद्धव यांचं एकत्र येणं हे विविध पक्षांना आणि विविध मतांच्या समीकरण करणाऱ्यांना फार मोठा धक्का आहे. या निमित्तानं शरद पवार यांचा फुटलेला पक्ष आणि यांचं फुटलेलं घर हे देखील एकत्र यायला हरकत नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतरही राज आणि उद्धव हे एकत्र येऊ शकले नाहीत. बाळासाहेबांच्या हयातीत हे दोघं चुलत बंधू वेगवेगळे झाले. दोघांनी आपले पक्ष आपापल्या पद्धतीनं वाढवले, आपापल्या पक्षाचा प्रचार आपापल्या पद्धतीनं केला, परंतु दोघांनाही एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती भारतीय जनता पक्षाच्या राजकारणानं त्यांची केली. तीच परिस्थिती शरद पवार आणि अजित पवार यांच्या बाबतीत आहे. भविष्यामध्ये हेही दोघं एकत्र येतील. जेवढा वेळ राज आणि उद्धव यांना एकत्र यायला लागला तेवढा वेळ शरद पवार आणि अजित पवार यांना एकत्र यायला लागणार नाही असं राजकारणातले जाणकार सांगतायत. त्यांचं काय व्हायचं ते होऊ देत, परंतु आज मराठीच्या प्रेमापोटी आणि हिंदीच्या सक्तीच्या विरोधामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले ही गोष्ट मराठीला बळ देणारी, महाराष्ट्र धर्माचं संरक्षण करण्यासाठी एक चांगली घडलेली घटना म्हणून त्याचं वर्णन करावं लागेल. मराठी माध्यमांनी या प्रसंगाचं चित्रण जे आहे ते सगळीकडे दाखवलं. वरळी डोममध्ये प्रचंड गर्दी होती. एवढी गर्दी जी आहे ती एका भाषेसाठी आणि एका नेत्यासाठी जे ते लोक एकत्र यावीत यासाठी लोक करतात. याचा अर्थ ठाकरे हा ब्रँड अजूनही महाराष्ट्रात लोकांना हवा आहे हे नक्की करणारी ही गर्दी होती. बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांवर मराठी माणसांचं अजूनही प्रेम आहे हे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं दाखवलं. राज आणि उद्धव जर एकत्र राहिले तर महाराष्ट्रामध्ये ते दोघं एक हाती सत्ता राज्याच्या राजकारणामध्ये स्थापित करू शकतात. उद्धव ठाकरे यांचं संघटना कौशल्य आणि राज ठाकरे यांचं विलक्षण वक्तृत्व हे जर एकत्र आलं तर महाराष्ट्रामध्ये या दोन्ही बंधूंना अन्य कोणाशी युती करण्याची आवश्यकता नाही असं स्वतः बाळासाहेबांना वाटत होतं. बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर आणि दोघं एकमेकांपासून विलग झाल्यानंतर 20 वर्षानं जे आहेत ते दोघं एकत्र आले. राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना सोडली त्यावेळी राज ठाकरे एक गोष्ट पुन्हा पुन्हा सांगत होते. बाळासाहेब ठाकरेंना ते आपला पांडुरंग समजत होते आणि सांगत होते की माझं भांडण माझ्या पांडुरंगाशी नाही, माझ्या पांडुरंगाच्या भोवती जे बडवे गोळा झालेले आहेत त्या बडव्यांशी माझं भांडण आहे, या बडव्यांनी मला माझ्या पांडुरंगापासून दूर केलं आहे असं राज ठाकरे यांना म्हणायचं असावं. राज ठाकरे हे त्यावेळी शिवसेनेपासून दूर झाले. मराठी माणसाचा मुद्दा हा राज ठाकरे यांनी वारंवार उचलून धरला. उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसाचा आणि हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन आपण पुढे जाणार आहोत याचा एल्गार आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं केला. याचा सगळ्यात मोठा धसका जो आहे तो भारतीय जनता पक्षाला बसल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्यामध्ये एक्सपोज जर कोण होत असेल तर एकनाथ शिंदे आणि त्यांची तथाकथित शिवसेना ही उघडी पडत चाललेली आहे असं म्हणायला हरकत नाही. काल पुण्यात कार्यक्रम झाला. पुण्यातल्या कार्यक्रमात अमितभाई शाह हजर होते. त्यांच्यासमोर एकनाथ शिंदे साहेबांनी भाषण केलं. त्या भाषणाचा शेवट करताना एकनाथ शिंदे यांनी जय महाराष्ट्र आणि जय गुजरात म्हणून गुजरातचा जय जयकार केला. महाराष्ट्रात कार्यक्रम असताना, पुण्यात कार्यक्रम असताना महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदावर विराजमान झालेले एकनाथ शिंदे जर तिथं जय गुजरात म्हणत असतील तर एकनाथ शिंदेच्या हेतूंबद्दल शंका घ्यावी असं वातावरण आहे. एकनाथ शिंदे हे आपल्या वरिष्ठांना म्हणजे अमित शहा यांना एकट्याला खुश करण्याकरता जर जय गुजरात म्हणत असतील तर अशा व्यक्तीच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवावा का, असा प्रश्न एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थकांना मतं देणाऱ्या लोकांना नक्की पडेल अशी परिस्थिती एकनाथ शिंदे यांनी करून ठेवलेली आहे. हिंदीच्या सक्तीविरुद्ध महाराष्ट्र पेटून उठलेला असताना, महाराष्ट्रातली सगळी लोकं एकवटलेली असताना अशा पद्धतीनं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्याचा प्रकार जो आहे तो या निमित्तानं काल पुण्यात एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. एकनाथ शिंदेबद्दल सुद्धा लोकांच्या मनात वेगळा रोष आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्ष आणि त्यांची भविष्यातली वाटचाल ही राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यामुळं नक्की मंदावणार आहे. अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा तोच प्रकार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करणारे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्या प्रादेशिक पक्षांनी महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी वर्तन घडवावं, दिल्लीमध्ये वागत असताना महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवू नये, अशा प्रकारची अपेक्षा जी आहे ते सातत्यानं महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. शरद पवारांनी एस काँग्रेस हा पक्ष स्थापन केला त्यावेळी देखील महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार ही त्यावेळच्या युवा पिढीची आवडती घोषणा होती. महाराष्ट्राचा स्वाभिमान हा मी दिल्लीच्या तख्तावर गेलो तरी जाऊन दाखवेल ही शरद पवारांची त्यावेळची भावना होती. त्यामुळं मराठी माणसांनी आपला कणा ताठ ठेवून दिल्लीच्या राजकारणात काम करावं ही त्यावेळच्या पिढीची भावना ही आजच्याही मराठी माणसांच्या पिढीची आहे. ही भावना या निमित्तानं राज्यकर्त्यांनी समजावून घेतली पाहिजे. राज आणि उद्धव हे भविष्यामध्ये एकत्र निवडणुका लढणार का? महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही प्रत्येक निवडणुकीमध्ये कुठल्या तरी नव्या पक्षाबरोबर युती करते आणि पुन्हा निवडणुका संपल्या की आपला मधुचंद्र संपवते आणि दुसऱ्या पक्षाबरोबर जाते. असा प्रकार यावेळी राज ठाकरे करणारच नाहीत असं कोणी खात्रीशीर सांगू शकत नाही. परंतु राज ठाकरे यांनी केलेला कडवट मराठीचा पुरस्कार, उद्धव ठाकरे यांचा निर्धार आणि दोन्ही भावांनी एकत्र आल्यानंतर कार्यकर्त्यांनी आणि प्रेक्षकांनी केलेला जल्लोष, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दोघांनी एकत्र यावं याच्यासाठी त्यांच्यावर जनतेचा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा फार मोठा दबाव होता. ही गोष्ट स्पष्ट करणारी गोष्ट आहे. आजच्या या मेळाव्यामुळं सगळ्या विरोधी पक्षांना जो आहे तो एक खूप मोठा इशारा दिला गेलेला आहे. त्यांना राज आणि उद्धव या दोघांच्या जोडगोळीच्या विरुद्ध लढावं लागेल. उद्धव ठाकरे यांचं नियोजन कौशल्य, त्यांचं संघटनेवरचं कमालीचं प्रभुत्व आणि राज ठाकरे यांचं विलक्षण आक्रमक असं वक्तृत्व याचा संयोग झाला तर महाराष्ट्राच्या राजकारणाची चित्र भविष्यात बदलू शकतील. त्याचा सगळ्यात मोठा फटका जो आहे तो भाजपबरोबर फरफटत गेलेल्या बच्चू कडू, अजित पवार आणि एकनाथ शिंदेसारख्या अनेक पक्षाच्या लोकांना बसणार आहे. हे पक्ष त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करतील, हे पक्ष स्वतःला कसे सावरतील, हे या निमित्तानं बघायचं आहे. आजच्या दिवशी राजकारण बाजूला ठेवूया आणि एक फुटलेलं मराठी कुटुंब, एक चांगलं नावलौकिक असलेलं प्रबोधनकार ठाकरेंच्या कुटुंबातली पुढची पिढी जी आहे ती या निमित्तानं एकत्र आली, याबद्दल ठाकरे कुटुंबियांचं अभिनंदन करूया. ठाकरे कुटुंबियांनी विशेषतः राज आणि उद्धव यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं समाजकारण आणि राजकारण या पुढच्या काळात माय मराठीच्या मुद्द्यावर आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या मुद्द्यावर पुढं न्यावं, रेटवावं, त्यांना निश्चित यश मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.